नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीची लापशी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी अर्धा कप लापशीचा बारीक रवा घेतला आहे, 0.75 कप गूळ किसून घेतला आहे, 4 कप पाणी घेतलं आहे, थोडे काजूचे तुकडे घेतले आहेत, 2 चिमूट मीठ घेतलं आहे, पाव चमचा जायफळ पावडर घेतली आहे, पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे, 1 चमचा साजूक तूप घेणार आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर पाण्याचा टोप ठेवलेला आहे. आता पाणी उकळून घ्यायचं आहे. इथे मी दुसऱ्या गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता मी 1 चमचा गाईचा साजूक तूप घालत आहे. आता तूप थोडं वितळून घ्यायचं आहे आपण. तूप छान वितळलं गेलेलं आहे. आता मी लापशीचा बारीक रवा घालत आहे आणि मंद आचेवर आपण भाजून घ्यायचा आहे लापशीचा बारीक रवा. 1 मिनिट झालेला आहे. लापशीचा रवा छान तुपावर भाजून घेतलेला आहे. इथे पाण्याला छान उकळ आलेला आहे. आता आपण गॅस काढायचे आहे आणि ह्यातलं 3 कप पाणी फक्त ह्याच्यात ओतायचं आहे. आता हे मिश्रण छान असं ढवळून घेऊया आपण. चवीपुरतं मीठ घालूया, ढवळून घेऊया आणि ह्याच्यावर आपण प्लेट ठेवूया. ह्याच्यावर आता प्लेट ठेवायची आहे आणि 10 मिनिटं आपण छान शिजून घ्यायचे आहे लापशीचा रवा. तर इथे मी परत टोपाखाली गॅस लावत आहे. आता 1 वाटी पाण्यामध्ये मी गूळ घालत आहे आणि गूळ वितळून घेणार आहे. तर गूळ पाण्यामध्ये छान वितळला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते. तर 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण बघूया, आपली लापशी छान शिजलेली आहे. छान शिजलेली आहे. आता आपण गूळ वितळून घेतलेलं पाणी ह्यात आपण घालत आहोत आणि असं ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालत आहोत.
जायफळ पावडर घालत आहोत, काजूचे तुकडे घालत आहोत आणि आता आपण 10 मिनिटं थांबायचं आहे. आता ह्याच्या मी परत प्लेट ठेवत आहे आणि 10 मिनिटं थांबणार आहे. तर बरोबर 15 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. आपली लापशी तयार आहे. अशाच पद्धतीने लापशी असते. आता मी गॅस काढत आहे. तर अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये लापशी पदार्थ करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.